आपण दह्यातली गवार करतोय, त्याच्यासाठी आपण गावठी गवार घेतली आहे. गवारीचं टोक दोन्ही बाजूचे टोकं आपण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडची टोकं आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेतोय आणि गवार अख्खीच ठेवणार आहे तशीच. मीडियम साईजची गवार घेतली मी तेवढ्यासाठी. त्याच्यानंतर आता आपण एक स्टीमर घेतला आहे. टोपामध्ये आपण चाळणी ठेवून पाणी ठेवलं आहे टोपामध्ये आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली. त्याच्यावरती गवार आपण ही गवार आपण धुवून घेतली आणि ती वाफवायला ठेवणार आहे. दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला गवार वाफवायची आहे. बघू शकता तुम्ही, दोन मिनटात अगदी छान गवार वाफली आपली, शिजवायची नाही तिला. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपण दही घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण लाल तिखट घेणार एक चमचा. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. जिरा पावडर घेतला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता छान मिक्स झाले. त्या त्याच्यामध्ये आता आपण वाफवलेली गवार टाकणार आहे. गवार आपल्याला खूप शिजवायची नव्हती, फक्त एक वाफ काढायची होती. आता आपण ते एका ताटामध्ये पसरून घेणार आहे, सिंगल सिंगल टाकून. हे पसरवलेलं ताट आपण दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. वाळवलेली गवार आपली या पद्धतीने दिसते. ते आता मी तुम्हाला तेलात तळून दाखवते. तुम्ही बघू शकता लालसर रंगावरती छान तळून घ्यायची आपल्याला गवार. कुरकुरीत अशी तयार होते आपली गवार. ही आपली उन्हाळ्याची एक साठवण्याची डिश म्हणून तयार होते आणि चवीला पण छान लागते अगदी. तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आपल्या गवारीला. त्याच्यावरती आता आपण लाल तिखट टाकून घेणार आहे चवीनुसार. कुरकुरीत अशी तळली बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यावरती चाट मसाला टाकून घेणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.